थांबा एक मिनिट. हा, आबांकडे ज्याप्रमाणे प्रसिद्धीची हाव नव्हती आबांना, तरी पण ग्राउंड लेवलला जाऊन आबा काम करायचे, तशीच पद्धत तुम्ही आता त्यांचा वारसा पुढे जपताय. सध्या सांगोला विधानसभा मतदारसंघातील PANDHARPUR तालुक्यातील गाव असतील किंवा तुमच्या सांगोल्यातील गाव, तरुणांचं मोठं आकर्षण तुमच्याकडे वाढतंय, काय सांगाल?
निश्चितपणे आपण सांगताय ही गोष्ट खरी आहे. तालुक्यातील आणि Maharashtra तील जनता सुज्ञ आहे. उमेदवार आणि आमदार म्हणून नेता कसा असावा ही माहिती असणारी सुज्ञ जनता सांगोला तालुका आणि सांगोला मतदारसंघातील आहे.
या ठिकाणी प्रदर्शन उभारण्यात आलेलं आहे.
सुसंस्कृत, सुशिक्षित,
सर्व शेतकरी बांधवांना विनंती,
चांगली डिग्री घेतलेला आणि बिनव्यसनाचा उमेदवार असावा आणि माणसात रमणारा आपला नेता असावा, या कारणाने एखाद्या तरुण मंडळी
स्थानापन्न व्हायचं आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी समारंभाच्या.
नाव नोंदणीसाठी शेवटचे 5 मिनिटं शिल्लक राहिलेला आहे.
आमच्यासारख्या तरुणांकडे आकर्षित होत असेल असं मला वाटतं.
5 मिनिटांमध्ये नावनोंदणी बंद होऊन जाईल.
निश्चितपणे तरुणांची लोकसंख्या जास्त आहे या देशामध्ये आणि तरुणांची उद्दिष्ट अपेक्षा खूप वेगळ्या असतात आपल्या उमेदवारांकडून, नेत्यांकडून.
या ठिकाणी संचालित होत असलेला भारत कृषी महोत्सव.
आणि माझं शिक्षण वैद्यकीय क्षेत्रातलं आहे.
पशुपक्षाच्या मालकांना विनंती आहे, परीक्षित मुक्काम
माझं भविष्यात कामच या मतदारसंघात आणि आसपासच्या तालुक्यामध्ये
जनतेच्या मनात
सामाजिक काम म्हणून शिक्षण, आरोग्य आणि पाण्यावरती असेल आणि ते मुद्दे या तरुणांना आवडले असतील आणि त्याच कारणाने तरुण आमच्या सोबत असेल असं मला वाटतं.
ताबडतोब
तुम्हाला तरुणांचं आकर्षण तुमच्याकडे वाढतंय, पण काही विद्यमान प्रतिनिधी या ठिकाणचे म्हणतात की पार्सल आहे, ते पार्सल आम्ही बाहेर पाठवू असं म्हटलं जातंय.
त्याच्यावर मी भाष्य करण्यापेक्षा विधानसभा 2024 चाच निकाल कुणाला कुठं पाठवायचं हे तिथल्या सुज्ञ नागरिकांच्या आणि मतदारांच्या हातात आहे.
सर्वांना विनंती आहे की
ते मतदारच त्यांना कुठलं पार्सल कुठं पाठवायचं हे ठरवतील.
भावनिक वातावरण केलं जातंय. सोलापूरच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी कार्य केलं असं भावूक होऊन सांगण्यात आलं शहाजीबापू पाटलांना.
मी परत एकदा तेच सांगेन की सांगोला तालुका आणि मतदारसंघातली जनता खूप सुज्ञ आहे. मोठ्या मोठ्या घोषणा आणि ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात त्याच्यावरती जनता अजिबात विश्वास ठेवणार नाही, याचा आत्मविश्वास मला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तालुक्यातल्या मतदारसंघातल्या जनतेला आहे.
सर्व
विधानसभेला आर या पारची लढाई बघायला मिळेल
आहे आणि लगेचच या कार्यक्रमाला सुरुवात केली जाणार आहे.
100%. त्यात काय हा प्रश्न विचारण्यासारखी गोष्टच नाही.
राहिलेल्या लोकांनी 2 किलोमीटर नाव करून घ्यावे.
ठीक, ओके.